श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वर्षभरामध्ये 4 नवरात्री येतात, ज्यामध्ये शारदीय नवरात्री, चैत्र नवरात्री आणि 2 गुप्त नवरात्री असतात. शारदीय नवरात्रीप्रमाणेच चैत्र नवरात्रीला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. चैत्र नवरात्रीची सुरुवात ही 9 एप्रिल 2024 रोजी झालेली आहे आणि आज आहे चैत्र नवरात्रीतील अतिशय महत्त्वाची तिथी, ती म्हणजे अष्टमी तिथी. बघा, शारदीय नवरात्रीमध्ये सुद्धा 9 दिवस उपवास करणं शक्य नसेल तर आपण पहिल्या दिवशी आणि अष्टमीच्या दिवशी उपवास करून देवीची सेवा करत असतो. त्यामुळे या 9 दिवसांमध्ये तुम्हाला देवीची सेवा करणं शक्य झालं नसेल तर अष्टमी तिथीला तुम्ही देवीची सेवा करू शकता. ज्यामध्ये जर आज तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तर उत्तमच आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य नसेल तर किमान तुम्ही 108 वेळा नवार्णव मंत्राचा जप करू शकता. या साध्या सेवा करून सुद्धा तुम्ही देवीला प्रसन्न करून घेऊ शकता, कारण आपल्या घराची जी कुलदेवी असते तिचं कृपाछत्र आपल्या कुटुंबावरती असणं अत्यंत महत्त्वाचं असतं आणि नवरात्रीचे 9 दिवस देवीची सेवा उपासना करण्याला अतिशय महत्त्व आहे. तर आज तुम्हाला एक अतिशय साधा सोपा उपाय करून घरामध्ये असलेली नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य घालवायचं असेल तर संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरामध्ये जाळल्यामुळे तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल असा हा उपाय तुम्ही आज करू शकता. तर संध्याकाळी जी वस्तू आपल्याला कापुरासोबत जाळायची आहे ती वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चैत्र नवरात्रीच्या काळामध्ये देवी दुर्गेच्या 9 विविध रूपांची पूजा केली जाते आणि अष्टमी तिथीला तर खूप महत्त्व आहे. या दिवशी कन्यापूजन देखील केलं जातं. आता आपल्याला काही सेवा करणं शक्य नसेल तर मग आपण देवीच्या नामस्मरणाची सेवा तर नक्कीच करू शकतो. आता आज संध्याकाळी जो आपल्याला हा उपाय करायचा आहे तो नेमका कशासाठी करायचा आहे? बघा, आपल्या घरामध्ये खूप नकारात्मकता असते आणि या नकारात्मकतेचा परिणाम म्हणून आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांचा आपल्याला सामना करावा लागतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या. जर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये पैसा तर येतो पण तो फार काळ टिकत नाही, या ना त्या कारणाने घरामध्ये आलेला पैसा खर्च होतो, इच्छा नसतानाही तो तुम्हाला खर्च करावा लागतो. याचाच अर्थ महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या उद्भवतात आणि तुम्हाला कर्ज घ्यावं लागतं. कर्जाचा डोंगर वाढत जातो. यासोबतच घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी राहते, आजारपणामध्ये बराचसा पैसा जो आहे तो खर्च होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरामध्ये असलेली मुलं बाळं तुमचं ऐकत नाहीत, पती पत्नीचं पटत नाही, सतत वादविवाद होतात. तर जी ही नकारात्मकता तुमच्या घरामध्ये आहे, वास्तुदोष आहे, तुमच्याभोवती असलेले दोष आहेत, तर ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी आज अष्टमी तिथीच्या दिवशी तुम्हाला हा अतिशय साधा सोपा उपाय करायचा आहे. या उपायामुळे आपल्याला देवीचे आशीर्वाद लाभतील, कारण या दिवसांमध्ये देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करते.
आणि काही विशिष्ट तिथींवरती केलेले उपाय हे शीघ्र फलदायी असतात. म्हणूनच हा उपाय जो आहे तो नवरात्रीच्या 9 दिवसात केला जातो. पण 9 दिवसात तुम्हाला शक्य झालं नसेल तर आज अष्टमीच्या दिवशी तुम्ही आवर्जून हा उपाय करून बघा. आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. ती वेळ लक्ष्मीच्या आगमनाची वेळ आहे. पण अगदी संध्याकाळी तुम्ही घरी येत असाल, तुम्हाला त्या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नसेल तर रात्री 11पर्यंत तुम्ही हा उपाय कधी करू शकता, तुमच्या वेळेनुसार करा. तर आता हा उपाय करण्यासाठी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची, कारण कोणतीही सेवा ही अग्नीच्या साक्षीने करावी. नंतर आपल्याला तुळशीसमोरील दिवा देखील प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता हा जो उपाय करायचा आहे या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर तुम्ही देवघरात देवांना आंघोळ घालण्यासाठी जे ताम्हण वापरता ते घ्या किंवा मोठी प्लेट घ्या. आता ह्या ज्या वस्तू जाळायच्या आहेत त्यासाठी आपल्याला मोठंच भांडं लागणार आहे. तर आता ह्या ज्या वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिली जी वस्तू लागणार आहे ती म्हणजे गाईची गौरी. तर गाईची गौरी तुम्हाला आजकाल देवाचं सामान जिथे मिळतं तिथे सहजरित्या मिळून जाते, तिथून तुम्ही एकदाच विकत आणून ठेवू शकता. गाईची गौरी नसेलच तर ते धूप कप मिळतात पहा, ते पंचगव्यापासून बनवलेले असतात, तर ते धूप कपसुद्धा तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. आता या गाईच्या गौरीवरती आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप घातल्यानंतर आपल्याला 3 ते 4 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर घरात नसेल तर साधा कापूर वापरला तरीही चालेल, पण भीमसेनी कापरामध्ये साध्या कापरापेक्षा नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता ही जास्त असते. आता जर तुम्ही 3 भीमसेनी कापराच्या वड्या घेतल्या असतील तर त्याच्यापेक्षा दुप्पट म्हणजेच 6 किंवा 7 तुम्हाला साध्या कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता ह्या सर्व वस्तू घेतल्यानंतर आपल्याला देवीला प्रिय असणाऱ्या 2 अतिशय महत्त्वाच्या वस्तू ठेवायच्या आहेत. त्या म्हणजे 2 अख्ख्या फूल असलेल्या लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत आणि 2 वेलची घ्यायच्या आहेत. आणि ह्या सर्व वस्तू घेतल्यानंतर आपल्याला कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध गाईचं तूप घातल्यामुळे गाईच्या गौऱ्या पेटण्यासाठी मदत होईल आणि कापूर जो आहे तो बराच वेळ जळत राहील. आता ह्या सर्व वस्तू प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला ते मातीचं भांडं उचलायचं आहे आणि आपल्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असतो, मूर्ती असते किंवा फोटो असतो, त्यावरून आपल्याला हे मातीचं भांडं उतरून घ्यायचं आहे. उतरून घेत असताना नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर ते मातीचं भांडं संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. फिरवत असताना सांगितल्याप्रमाणे नवार्णव मंत्राचा जप करायचा. घराचा कोपरानुकोपरा हे मातीचं भांडं फिरवायचं आहे, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं आहे आणि हा उपाय करत असताना घराच्या खिडक्या दारं उघडी ठेवायची आहेत. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावरून हे मातीचं भांडं उतरून घ्यायचं. तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं उतरून घ्यायचं आहे. उतरून घेतल्यानंतर मग परत ते मातीचं भांडं आपल्याला घरात घेऊन यायचं आहे आणि देवघरासमोर हे मातीचं भांडं ठेवायचं आहे. जोपर्यंत ह्या सर्व वस्तू प्रज्वलित आहेत, हा संपूर्ण धूर तुमच्या घरामध्ये फिरत आहे, तोपर्यंत तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करत राहायचा आहे. बघा, अष्टमी तिथीच्या दिवशी होम हवन केलं जातं, पण आपण होम हवन करू शकत नसलो तरी ही साधी सेवा करूनसुद्धा आपण देवीचे आशीर्वाद मिळवू शकतो. ज्यावेळेस ह्या सर्व वस्तू जळून पूर्णपणे शांत होतील त्यावेळेस यामध्ये असलेली रक्षा आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या कपाळी लावायची आहे. उरलेली रक्षा जी आहे ती तुम्ही एखाद्या झाडाच्या खोडाशी घालून द्यायची आहे. तर असा हा साधा सोपा उपाय तुम्ही आज आलेल्या चैत्र अष्टमीच्या दिवशी नक्कीच करून बघा, तुम्हाला याचे खूप लाभ होतील. तर चला, झालेली सेवा मी कुलस्वामिनीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.